भिवंडी तालुक्यातील भावाले येथे असलेली ऑल सेंट ही इंग्रजी माध्यमाची शाळा शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांबरोबर भेदभाव करत असून वंचित, आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांबरोबर जातीयवाद करत असल्याचे निदर्शनास आले असून बहुजन विद्यार्थी संघटना आता आक्रमक झाली आहे. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाणी यांनी यावेळी आंदोलनाचा इशारा दिला आहे. भिवंडी तालुक्यातील भावाला येथे असलेली ऑल सेंट ही इंग्रजी माध्यमाची शाळा गेल्या अनेक वर्षांपासून आरटीई अंतर्गत प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना वेगळी वागणूक देत आहे. 25% आरक्षित जागेनुसार या शाळेत दरवर्षी जवळपास 76 विद्यार्थ्यांची निवड आरटीई अंतर्गत होते. मात्र या विद्यार्थ्यांना शाळेचे व्यवस्थापन आणि प्रशासन इतर मुलांपेक्षा वेगळी वागणूक देऊन त्यांची एक स्वतंत्र तुकडीत बनवली जाते. त्यांना शिकवण्यासाठी सुद्धा स्वतंत्र शिक्षकांची नेमणूक केली जाते. स्पोर्ट्समध्ये सुद्धा इतर मुलांमध्ये त्या मुलांना घेतले जात नाही. आरटीईच्या विद्यार्थ्यांचा रिझल्टसुद्धा इतर मुलांपेक्षा दुसऱ्या दिवशी ठेवला जातो. इतर मुलांपेक्षा दुय्यम दर्जाचे शिक्षण आरटीई अंतर्गत प्रवेश झालेल्या 25% विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये दिले जाते. या शाळेचे वार्षिक शुल्क जवळपास 80 ते 90 हजार रुपये असल्याने येथे श्रीमंतांची आणि धनदांडग्यांची मुलं शिक्षण घेत आहेत. त्यामुळे श्रीमंतांच्या मुलांबरोबर वंचित समाजातील आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना सामावून घेण्यासाठी व्यवस्थापनाची प्रशासनाला लाज वाटत असावी, असा आरोप बहुजन विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाणी यांनी केला आहे.
तुमच्या शाळेमध्ये आरटीईतून प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना सेपरेट डिव्हिजन केलेली आहे. त्या विद्यार्थ्यांचं त्याच्यावरती शिक्षक पण तुम्ही सेपरेट नेमलेत. स्पोर्ट्समध्ये सुद्धा त्या मुलांना इतर मुलांमध्ये मिक्स करून घेत नाहीत. त्याचा रिझल्ट सुद्धा तुम्ही सेपरेट लावला वेगळ्या तारखेला. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
नाही, प्रॉब्लेम तसं नाही.
या विद्यार्थ्यांना कायद्यानुसार सगळ्या मुलांमध्ये एकत्रित बसायला पाहिजे.
हं, हं.
तुम्ही त्यांची 75-76 मुलांची सेपरेट डिव्हिजन कशी केली?
कारण त्यांची ॲडमिशन लेट होतात ना.
जे काय असेल ते आज गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सेपरेट विद्यार्थ्यांना बसवता.
जी.
कायदा का फाट्यावर मारायला घेतला का तुम्ही? पॉक्सो खाली तुमच्या खरं म्हणजे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. मला माहित नाही, मला उशिरा कळलं, नाही तर तुमच्यावर पॉक्सो खाली गुन्हा दाखल केला असता त्या प्राचार्यांवरती. ही कुठली पद्धत आहे तुमची? तुम्हाला कोणी सांगितलं या विद्यार्थ्यांना एकत्र एका डिव्हिजनला बसवायला? कोणतं तुम्हाला पत्र आहे काय शासनाचं? मग कसं काय तुम्ही बसवताय?
त्यांची ॲडमिशन लेट होते.
जे काय असेल ते तुम्हाला इतर शाळा, कुठल्याही शाळा या शहरामधल्या बघा, ह्या सगळ्यांना मिक्स आहे, त्याची कुणाची डिव्हिजन सेपरेट नाही. आज तुम्हाला मी पत्र द्यायला आलो. 4 दिवसामध्ये ह्या सगळ्या मुलांना तुम्ही एकत्र बसवलं नाही तर शिक्षण आयुक्तांना सांगितलं तुमच्यावर गुन्हा दाखल करा पॉक्सो खाली.
वास्तविकता आरटीई अंतर्गत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांबरोबर कोणताही भेदभाव करू नये. त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरटीई कायद्यानुसार 25% जागा आरक्षित ठेवल्या गेल्या, परंतु ऑल सेंट शाळेचे व्यवस्थापन आणि प्रशासन या मुलांबरोबर जातीयवाद करीत आहे, सापत्निक वागणूक देत आहे, असा आरोप संघटनेने केला आहे. येत्या 4 दिवसांमध्ये जर ऑल सेंट शाळेने आरटीई अंतर्गत आरक्षित जागेवरील विद्यार्थ्यांना इतर तुकड्यांमध्ये सामावून न घेतले त्यांच्याबरोबर होत असलेला भेदभाव जर संपवला नाही तर बहुजन विद्यार्थी संघटना तीव्र आंदोलन करेल, असा इशारा बहुजन विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाणी यांनी दिला आहे.
साहजिकच अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय विद्यार्थी या शाळेमध्ये 25% प्रवेश झालेले आहेत. या विद्यार्थ्यांवरती जातीवाद केला जातो, या विद्यार्थ्यांवरती भेदभाव केला जातो. या विद्यार्थ्यांची एक स्वतंत्र डिव्हिजन बनवून जवळपास 75 ते 76 विद्यार्थी एकाच डिव्हिजनमध्ये कोंबले जातात आणि या विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठी स्वतंत्र शिक्षक नेमले जातात. इतर मुलांबरोबर स्पोर्ट्समध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांना घेतलं जात नाही, त्यांना वेगळा वागणूक दिली जाते. हा अन्याय अत्याचार 25% आरक्षित जागेवरती विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय, त्यांच्यावरती ही ऑलसेंट स्कूल हे प्राचार्य आणि व्यवस्थापन करते. आम्ही आता या व्यवस्थापनाचा जो मुख्य प्राचार्य आणि कंट्रोलर आहे त्यांना जाऊन भेटलोय, त्यांना निवेदन दिलंय आणि येत्या 4 दिवसामध्ये जर या 25% आरक्षित जागेवर प्रवेश घेतलेल्या मुलांना इतर मुलांप्रमाणे वर्गामध्ये समाविष्ट नाही केले तर तीव्र निषेध मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलं जाईल.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, भिवंडी.